बातमी जतमधून. जत तालुक्यातील उमदी जिल्हा परिषद शाळा नंबर एक या शाळेला शासनाचा I S O मानांकन प्राप्त. उमदी येथील जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा नंबर एक, उमदी, तालुका जत या शाळेला शासनाचा I S O मानांकन दर्जा देण्यात आला. या शाळेची स्थापना अठराशे एकोणसत्तरला झाली. या शाळेला स्थापन होऊन एकशे पंचावन्न वर्षे पूर्ण झालेत. आज पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी जत पूर्व भागातील पहिली I S O मानांकन प्राप्त जिल्हा परिषद शाळा ही शाळा नंबर एक ठरलेली आहे. I S O मानांकन टीमने आजच या I S O मूल्यांकनानंतर टीमने आजच याची घोषणा केली व प्रमाणपत्र शाळेला दिले. या शाळेने आजपर्यंत अनेक class one, class two, class three, class four अधिकारी, पदाधिकारी निर्माण करण्याचे काम केले आहे. I S O करण्यामध्ये खरे श्रेय जाते मुख्याध्यापक, शिक्षक, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष व सर्व सदस्य, तसेच उमदीचे सरपंच, उपसरपंच व सर्व सदस्य व सर्व पालक, ग्रामस्थ, विद्यार्थी वर्ग यांचे आहे. या शाळेतील भौतिक सुविधा, शाळेची शिस्त, शाळेत वापरण्यात येणारे विविध तंत्रज्ञानाचे साहित्य, विद्यार्थ्यांसाठी राबवण्यात येणारे विविध उपक्रम, शाळेची गुणवत्ता, शाळेची समाजाशी असलेली नाळ, या शाळेत कार्यरत असलेले तन मन धन अर्पण करणारे सर्व शिक्षक, या सर्वांचा सांगोपांग विचार करून I S O टीमने या शाळेस I S O मानांकनाचे प्रमाणपत्र दिले आहे. आणि या I S O मानांकन प्राप्त जत तालुक्यातील ही जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नंबर एक या शाळेला प्राप्त झाल्यानंतर खरे श्रेय जाते मुख्याध्यापक सुरेंद्र सोनवणे, शिक्षक भिलू जाधव, प्रकाश होनमुखे, नवनाथ सातपुते, प्रणिता मानकरे, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष व सर्व सदस्य, तसेच उमदीचे सरपंच, उपसरपंच व सर्व सदस्य व सर्व पालक, ग्रामस्थ, विद्यार्थी वर्ग यांचे आहे. या शाळेतील मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी या सर्वांचं अभिनंदन या ठिकाणी होत आहे.